पंचवीस तारखेला रात्री एक इन्फॉर्मेशन पोलीस चोपडा शहर पोलिसांना मिळाली होती की एका ट्रॅक्टरमध्ये मध्य प्रदेशातील गरिबासाठी जे रेशनमध्ये जे ज्वारी विकली जाते, दिली जाते, त्या ज्वारीचा ट्रॅक्टर कुठंतरी खाजगी बाजारात विक्रीसाठी अवैधरित्या घेऊन जात असल्याबद्दल पोलिसांना इन्फॉर्मेशन मिळाली होती. त्याप्रमाणे पोलिसांनी वेल्हे ते चहार्डी जाणाऱ्या रस्त्यावर सिमेंट फॅक्टरीजवळ तो ट्रॅक्टर थांबवला. त्या ट्रॅक्टरमध्ये मध्य प्रदेश सरकारने जी काही रेशन कार्डवर देण्यासाठी ज्वारी होती ती त्याच्यामध्ये एकशे वीस गोण्या ज्वारी होती. त्यांना विचारपूस केली, कुठून आणली, कुठं चालली, तर त्या लोकांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. मग त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि ई सी ॲक्टप्रमाणे चोपडा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. माहिती आम्हाला अशी मिळत आहे की हा जो स्वस्त धान्य दुकानातला मध्य प्रदेश स्टेटचा जो माल आहे तो आपल्या शेतकरी सहकार केंद्रावर जे संकलन केंद्र आहे त्या ठिकाणी जास्त भावानं विक्रीसाठी हे लोक घेऊन जात होते. परंतु त्याच्यामध्ये आणखीन तपास चालू आहे. नक्की कोणी तिथून आणला आणि कोण विकत होतं तर त्याबद्दल तपास चालू आहे.
सर, मुद्देमाल कितीच्या ताब्यात घेण्यात आला आहे?
हे याच्यामध्ये एक ट्रॅक्टर आहे स्वराज कंपनीचा आणि सहा लाख रुपये किमतीचा आणि तीन लाख रुपये किमतीचा एकशे वीस नग ज्वारीच्या गोण्या आहेत.
नाही.
एकूण नऊ लाख रुपयाचा मुद्देमाल आहे.
Okay sir.